शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज आत्मा महाराज गुरु पंचाचार्य महाराज की गुरु भगवंत महाराज की जय.
महाराज की जय. महाराज सद्गुरु SHIVANAND SHIVACHARYA Maharaj की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज की जय. वैराग्य निधि अक्षमादेवी माता की जय. त्रैलोक्य संपदाल्लेख समुल्लेखन विघ्ने सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगं तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि करवल्लभम्. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुमाऊली, पदयात्रेतील सर्व भाविक भक्त, तरनळी या गावातील सर्व भाविक, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून घोळून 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 माझ्याजवळ माईक येण्यासाठी फार अवघड होते. ज्या प्रकारे सर्व ताक निघून जातात, लोणी इथं बसून राहतात. बसलेले सगळे लोणी, गेलेले सगळं ताक. तर असो, उद्या आपल्या आखरीचा मुक्काम आहे. आज या तरनळी या गावामध्ये प्रतिवर्ष एक दोन तीन वर्षापासून एक सुंदरसा हा शिवा आपले वर्गमित्र रवींद्रजी पाटील हे भगवा रंग हे भगवा रंग म्हणून तुम्हा सगळ्यांना रंगमय भजनामध्ये रंगलेले सगळ्याला रंगून टाकले हे रवींद्र पाटील.
जे आनंदित रंगलेले आहेत, कोणी स्वयंपाकमध्ये रंगलेले आहे, कोणी झेंडा घेऊन रंगलेले आहे, कोणी उडी मारून रंगलेले आहे, कोणी गप्प बसून रंगलेले आहे, तरी सुद्धा या ठिकाणी सगळ्यांचं सेवा या तर यावर्षी तर भरपूर भरपूर त्यांनी आणले. नाव घेतल्यानंतरही सुद्धा कमी पडता कामा नये या विचारधारा बाळगून भरपूर तुमचा या ठिकाणी त्यांनी सेवा केलेली आहे. त्यांच्या कितीही प्रशंसा केलं तर कमी आहे. आज त्यांच्या वडील बंधू या ठिकाणी आलेले आहेत, कुपेंद्र पाटीलजी पदयात्रेत प्रतिवर्ष आपल्याला सहभागी होऊन सेवा करत आहे. व तसेच पाटीलांबद्दल तुम्हाला बोललो मी, गावात असताना मला कुठल्या प्रकारचा दोस्त नव्हते, वर्गमित्र होते परंतु दोस्त कोण कोणी मी करून घेतलेले नाही. तर एकांगी वास माझा राहायचं. पूर्वीपासून लहान असताना तेव्हापासून आमच्या प्रती त्यांच्या निष्ठा बाळगून आहे. कारण गावात प्रत्येक घरला मला भोजन करण्यासाठी मला जावं लागत होतं, कारण स्वामी परिवारातील असल्यामुळं मला बोलून घेत होते. तेव्हापासून एक पूज्य भाव ते बाळगणारे आहे. तेवढंच नाही, त्यांनी आपल्या नावाने जमीन दान दिलेले आहेत. तेवढंच नाही, त्या जमिनामध्ये एक मठाचा बांधकाम चालू आहे. सर्व करू लागलेत, परंतु मला जाणंच होत नाही. त्यांना वाटलं किती दिवस येत नाही बघतो म्हणून दरवर्षी इथे येऊन आमच्या सेवा त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. विचार करा, सुंदर बगीचा वगैरे केलेले आहे. एक एकर मध्ये मठाचा बांधकाम चालू आहे. विचार करायची गोष्ट आहे, ज्या ठिकाणी आपण जन्म घेतो त्या ठिकाणी प्रेम मिळणं फार क्वचित असते. मी भाग्यशाली समजतो, जन्म गावामध्ये सुद्धा तेवढंच प्रेम आहे आणि ज्या ठिकाणी मी नांदतो त्या ठिकाणी सुद्धा तेवढंच प्रेम आहे.
हा? माझं लग्न झालेलं आहे तर TAMLOORला, आलं का लक्षात? TAMLOOR मठासोबत माझं लग्न करून टाकलं. मठपती, मठ आमचा बायको आहे, आम्ही पती आहोत. म्हणून त्या ठिकाणी कसा नांदतो तुम्हालाच माहिती आहे त्या मठामध्ये. हा? नांदून घेवलेले कितीतरी नांदून घेते, नांदून घेवले. तर आपण सुद्धा राबतो या ठिकाणी पुष्कळ स्तुती करून स्तुती करून नांदणाऱ्या व्यक्तींच्या स्तुती करत राहावे. तुमच्या घरामध्ये बी तसंच आहे, सोनाचा स्तुती करत राहावा, परंतु तुमचा सेवा व्यवस्थित होते. स्तुती करत नसेल तर अवघड होते. तर या ठिकाणी पाटील साहेबांनी इतकं सुंदर सेवा, निष्काम सेवा प्रतिवर्षी या ठिकाणी करत आहे. अजून कोणी शिल्लक आहे का म्हणून ते म्हणत होते, तर भजन मंडळीसाठी तेवढंच या ठिकाणी त्यांनी लाल भडक करणार होते. तरी सुद्धा आपल्याला वाटलं झेंडेकरी आहे, डपली वादक आहे, अशा अनेक प्रकारचे वीणावादक आहे, तरी सुद्धा काही चुकून राहिला असेल तर उद्या आम्हाला भेटा. शंखवादक बी झाले, शंखवादक झाले, नाचणारे झाले आणि आडवा पडणारे बी झाले, उठणारे बी झाले. प्यासे को पाणी पिलाय नाही ते पाजवणाऱ्याला बी झाले. झाले की नाही? लक्ष्मण पटेल हा झाले. तर इथं काही अजून काही थकलेले जीव आहे, लंबा प्रवास आहे, चलून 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 तरनळीपर्यंत आपण येत असतो. एक भव्य सानिध्य या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहे. नरसिंहाचा अवतार या वृक्षामधून झालेले आम्ही पाहिलोत आणि तदनंतर ते वृक्ष वयोवृद्ध झाल्यामुळं अंगावर पडतील म्हणून ते वृक्ष बाजूला सारून एक भव्य मंदिर त्या ठिकाणी तरनळी भक्तांनी त्या ठिकाणी उभा केलेले. तरनळी म्हणजे कन्नडमध्ये ताऊरमणी, कन्नडमध्ये ताऊरमणी, माहेरघर तरनळी. आणि हे माहेरघर असं होणार आहे तुम्हाला येणारा वर्षी, येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी एक भव्य मंडप त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि बसण्यासाठी एक गट्टू जे आहे ना, सर्वत्र गट्टू सुद्धा त्या ठिकाणी पडणार आहे आणि तुम्हाला सावली सुद्धा होणार, बसण्यासाठी व्यवस्था होणार. तर चौकडी त्या मंदिराला जाण्यासाठी रस्ता बी आहे.
तर ज्या ठिकाणी भगवंताचा वास असतो त्या ठिकाणी येणाऱ्या अनेक रस्ता त्या ठिकाणी जुळत राहतात. त्या प्रकारे या देवाच्या मंदिराला येण्यासाठी अनेक रस्ता आहे, त्या ठिकाणी येऊन त्यांच्या सेवा करणारे भक्त समर्पित भावनाने त्या ठिकाणी करत आहेत. तर माझाही मराठीमध्ये पाटील साहेबांना ते काही गोष्टी कळते न कळते मला माहिती नाही, तरी मराठी भाषा मला पूर्वी कर्नाटकामध्ये असताना मला मराठी बोलायला येत नव्हतं. तुमच्या सगळ्याचं तोंड बघून बघत बसावं लागत होतं, खळाच्या मळाच्या काय म्हणतात म्हणून म्हणत होतो. हा, तर अशा प्रकारच्या जो भाषा आपल्या सानिध्यात आल्यानंतर थोडासा तोडकं मोडकं मी शिकून घेतलेले आहे. तुमच्या एवढा प्युरिटी मला मराठी बोलता येत नाही, तरी सुद्धा मी शिकण्याचा प्रयत्न चालू आहे अजून बी, आलं का लक्षात तुमच्याकडून. हा, अशा प्रकारे सेवा त्यांच्या या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहे. आणि उद्या दुपारीच्या वेळेला विडा या नगरी पारायण होणार आहे. त्या पारायणाच्या ठिकाणी शिवराजजी संतपूरकर हौशेट्टे बिरादार त्यांच्या तर कहाणी सांगत बसलं तर फार मोठं आहे. पुढच्या गावी ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी त्यांच्याबद्दल आपण बोलू. तर त्यांनीही सुद्धा सगळं मुलांसाठी टी शर्ट आणलेले आहेत. तर उद्याच्या दिवशी विडा या नगरी पारायण होत असताना तुम्हाला टी शर्ट देता येईल. आणि भारीचा टी शर्ट आहे, त्याची किंमत दोन अडीचशे रुपये असेल, परंतु कमी रेट म्हणजे शंभर रुपये त्या लावलेले आहे. कोणाला घ्यायचं असेल तर उद्या त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. आणि धारूरमध्ये आज यूट्यूबमध्ये मी पाहिलो, इतकं सुंदर तुमचं पाऊल पडलेले आहे. आतापर्यंत आपण चालत आलेले रेकॉर्ड धारूरमध्ये तुम्ही तोडून टाकलेले आणि हे रेकॉर्ड अख्खा जे येणाऱ्या जो दिंडी आहेत त्या सर्व दिंडींमध्ये नंबर वन दिंडी म्हणून प्रतिवर्ष आम्हाला पारितोषिक मिळत आहे. त्या प्रकारे कपिलाधार सुक्षेत्राच्या ठिकाणी धारूरमध्ये धार लागल्यासारखं कपिलाधारमध्ये सुद्धा तुमच्या धार त्या ठिकाणी लागायला पाहिजे.
तर आपण जे केलेले दहा दिवसाचा प्रतिफळ त्या ठिकाणी मन्मथ माऊली आमच्या पदरात त्या ठिकाणी टाकणार आहेत, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. अनेक माता या ठिकाणी माऊलीचा आस्था घेऊन या ठिकाणी निघालेले आहे. कोणी दोन वर्ष, कोणी तीन वर्ष, कोणी पाच वर्ष, कोणी सात वर्ष, कोणी दहा वर्ष, कोणी अकरा वर्ष या ठिकाणी तरनळी या गावामध्ये सुरेश माने यांच्या घरी माझा मुक्काम प्रतिवर्ष होते. त्या माऊलीनं या ठिकाणी प्रतिवर्ष ते माता मला म्हणायचं, माझ्या लेकराला लेकरू होतील का, लेकराला लेकरू होतील का, होते म्हणावं निघून जावं, होते म्हणावं निघून जावं. परंतु पलीकडी वर्षी हा सतरा अठरा वर्षाच्या नंतर त्यांना एकोणीस वर्ष झाला असेल. एकोणीस वर्षाच्या नंतर त्या मातांना बाळ जन्म घेतलेले आहे. इथे येऊन दर्शन करून ते गेलेले आहेत. परंतु कधी त्यांनी अपेक्षा मांडलेले नाही. माने आप्पा माझ्या भावालाच लेकरं भरपूर आहे म्हणले. किती आहे? अकरा मुली आहे म्हणले. अकरा मुली भावाला. रेकॉर्ड तोडलेले ते भाऊ. आलं का लक्षात? त्याच्यात दोन तीन लेकराचं लग्न सुरेश मानेनेच लावून दिलेले. तेवढंच लेकरं असताना अजून कशाला लेकराचा अपेक्षा करायचा? बघा, स्वतःचा लेकरासारखा समजून घेणारे दादा या गावामध्ये आपल्याला आढळतात म्हटलं तर याच्यापेक्षा मोठे भाग्य काय आहे मला सांगा. भरताला आम्ही तर पाहू शकलेले नाही, परंतु भरत भरतासारखा भाऊ या ठिकाणी तरनळी या गावामध्ये आम्ही पाहू लागलो. हे आनंदाचा गोष्ट आहे. असे प्रकारचे महान महान पुरुष आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्या भेटीगाठी होतो. तर वेळाच्या अभावी जास्त न सांगता तुमचा सर्वांचं हितचिंतन करून जे चालत आलेले माता आहे त्यांच्या काही त्रास आहे, मन्मथ माऊली जास्त परीक्षा न घेता लवकरात लवकर त्यांच्या पदरात एक लेकरू लवकरात लवकर टाकावं एवढा अपेक्षा व्यक्त करतो. दोन शब्द या ठिकाणी विराम करू. सांब जय नम पार्वती हर हर. व तसेच एक गुरुजी, नाव सांगू नका आप्पा म्हणले मला, गुरुजी आईचा स्मरणार्थ अन्नदानासाठी अकरा हजार रुपये या ठिकाणी अर्पण केलेले आहे. त्या गुरुजींना त्यांच्या आईचा स्मरणार्थ दिलेले अन्नदानासाठी त्यांच्या परिवाराला सुखशांती समाधान देवो. या नसरो ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದಿರಿ? गुंडगुर्ती ಎಲ್ಲಿರೋದು? गुलबर्गाच्या पलीकडे गुंडगुर्ती म्हणून गाव आहे. गेल्या वर्षी माझा आमच्या दर्शनासाठी तो व्यक्ती आला होता, तरी त्यांनी सुद्धा या ठिकाणी ड्रायव्हर आहे ना, हा हा म्हणजे बसचा ड्रायव्हर आहे आणि ते बसून न राहता बसमधून उतरून आमच्या जवळ चलत आलेले आहेत. त्यांनी पाच हजार रुपये या ठिकाणी अर्पण करून भाग्यामध्ये सहभागी झालेले आहेत. गुरुमाऊलीचा आशीर्वाद त्यांनाही देवो. अशा प्रकारचे अनेक काही भक्त आम्हाला अन्नदानाच्या माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा करत आहे. गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. आणि कोणाला काही संकल्प करायचा असेल तर विडा या नगरी आपल्याला उद्याचा दुपारीचा दिवस आहे, तर परवाच्या दुपारी आपण मन्मथ माऊलीच्या ठिकाणी व्यतीत करणार आहोत. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
गुया प्रकट केले आनंद शिवराजा अभंगी निरुपमा अनुभवी आनंद शिवदासा सर्व शुभ खजाना आनंद शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा वेदांत के सारा मोठे श्रीधर अर्जुन शिवराजा सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.